आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चार चाकीतून आलेल्या अनोळखी इसमानं दुचाकी चालकास केली बेदम मारहाण. चाकण शिक्रापूर महामार्गावर कडाचीवाडी येथे आपल्या दुचाकीवरून खरी जात असताना पाठीमागून आलेल्या चार चाकी वाहनात चालकाशेजारी बसलेल्या अनोळखी इसमानं आवाज देऊन गाडी थांबवायला सांगून लाकडी दांडक्यानं दुचाकी चालकाच्या दोन्ही हातांवर आणि डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी करत चारचाकीतून पोबारा केला असल्याची घटना सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास घडली, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली. या प्रकरणी सुनील रामा गायकवाड, वय वर्ष 38, व्यवसाय मिस्त्री काम करणार, कडाचीवाडी यांनी चाकण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सुनील गायकवाड हे आपल्या दुचाकीवरून खरी जात असताना कडाचीवाडी येथील HP petrol पंपाजवळ पाठीमागून आलेल्या चारचाकी कार नंबर MH 12 VV 6085 यामधील अनोळखी इस्मानं फिर्यादीला कार चालकाच्या बाजूला बसलेल्या अनोळखी इस्मानं आवाज देऊन गाडी थांबवायला सांगून अनोळखी इस्मानं अचानक गाडीतून उतरून त्याच्या हातातील लाकडी दांडक्यानं फिर्यादी यांचे दोन्ही हातांवर आणि डोक्याला उजव्या बाजूला मारून फिर्यादीला गंभीर जखमी करून पळून गेला होता. मात्र पोलिसांनी तपास करून आरोपी महेश शहादेव पटेकर, वय वर्ष 28, राहणार आदर्श नगर कॉलनी, वाकड, पुणे यास अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास चाकण पोलीस करतायत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.